तर मित्रांनो, माझ्याबरोबर आहे हिंदकेसरी अटील ड्रायव्हर. मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांच्या कमेंट येत होत्या की अटील ड्रायव्हर यांची मुलाखत तुम्ही कधी घेणार, तर माझ्याबरोबर अटील ड्रायव्हर तामखाडा बारामती. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज मैदान आपण सगळे करत असतो, म्हणजे सगळे आज आपल्या ह्या बैलाबरोबर पायरा आहे, त्या बैलाबरोबर पहिला आहे, पण एक म्हणतात ना की आपण मुंबई पण मैदान करतोय, घाटावर पण मैदान करतोय, समाधान काय वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं?
घाटावर घाटावर मला म्हणजे समाधान घाटावर बी वाटतं आणि मुंबईला बी समाधान वाटतं, कारण की मी माझं म्हणजे निम्म आयुष्य मुंबईला झाले म्हणायचं आहे, असं म्हणायला लागेल.
बरोबर
मी मुंबईत ड्रायव्हर झालो मी आणि मुंबईत बी मला समाधान वाटतं गाडी हाकलायला आणि घाटावर बी हाकलायला समाधान वाटतं.
बरोबर बरोबर.
काय तर
तुमचं महाराष्ट्रावरती, महाराष्ट्राच्या जनतेचं, या बैलगाडा क्षेत्रातले जे सगळी मंडळी आहे त्यांचं खूप तुमच्यावर प्रेम आहे आणि ह्याचं कारण म्हणजे आपला प्रामाणिकपणा जो तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये दाखवताय. बोला, त्याबद्दल काय म्हणताय?
आपला म्हणजे असा स्वभाव आहे पहिल्यापासून, मी असताना निर्व्यसनी आणि पहिल्यापासून आपलं या बैल खेळात म्हणजे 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 पहिल्यापासून छंद आहे आपल्याला पहिल्यापासून. आणि ड्रायव्हर की मी 2003 सालापासून ड्रायव्हर की करतोय आणि म्हणजे खूप आतापर्यंत भरपूर म्हणजे नाव या बैल क्षेत्राने आपलं झाले या बैलामुळं.
बरोबर बरोबर
आणि मुंबईत गाडी आणतोय जसं मी तिथं आपलं मुंबईपासून आपल्याला नाव आपलं चांगलं झालं आहे आणि मुंबईपासूनच आपलं म्हणजे सगळं सगळं योगायोग मनाचं आपलं सगळं स्टार तिथनंच आपला चांगला झाला आहे.
बरोबर बरोबर
आणि पहिल्यापासून आपल्या स्वभावात एवढा फरक आहे की लबाड आणि खरं काय असेल ते म्हणजे हे पहिल्यापासूनच गाडी एखादी हाकला असली तर प्रामाणिक आपल्याला लबाडी जमत नाही.
बरोबर.
त्यामुळं आपल्याला म्हणजे पहिल्यापासून माणसं मानते ती की शब्दिक शब्दिक आपण पाळतो पहिल्यापासून, लबाडी करायची नाही काय नाही. आणि आपण असताना बिगर व्यसन व्यसन बिसन काय नाही.
येस, तुम्ही आता बोललात की म्हणजे खेळ चांगला खेळायचा, एका चांगल्या भावनेने खेळ खेळायचा, पण कधी कधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघता आपल्याला मैदानावर गाडी पण करायची असते, डोक्यामध्ये ते एक विचारायचा असतो, तो काय असतो म्हणजे आपल्याला माणसं पण धरून ठेवायची आहेत, आपल्या बैलांना पण सांभाळायचं आहे.
हो, सगळा विचार ते सगळी सांभाळायचे, पोरं चार आहेत, ते सगळा योगायोग सगळं घ्यायला लागतंय. ते म्हणजे तो 24 तासातलं 12 तास यात म्हणायचं आपलं विचार, असं म्हणायचं.
बरोबर
24 तासातलं 12 तास विचार आणि ती सगळा योगायोग म्हणजे सगळा ती डोक्यात तीच, बाकी काय सेपरेट. पण जर खेळायला जायचं म्हणलं की ते खेळायचं डोक्यात सगळं, पायरा खेळायचं, पोरं ही सगळं जोडीदार मैत्र मग नियोजन सगळं काय बघायचं डोक्यात, ती ते डोक्यातच ती.
बरोबर
आणि घरचं बघून सगळं आहे आपलं, म्हणजे काय आपण ही क्षेत्रात असं आहे घरचं सगळं शेती घरचा परपंच सगळं बघून करतो आपण.
बरोबर.
आणि आपलं या बैल क्षेत्रात भरपूर नाव झालं, त्यामुळे समाधान झालं.
Yes yes yes.
एका बैलाने आपलं नाव केलंय, पण अटील ड्रायव्हर म्हणून मी एक सामान्य शेतकरी, ते बैलांनी माझी ओळख निर्माण केली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गावाचं पण नाव त्यांनी एक ठेवलं आहे की बाबा आज पुणे जिल्ह्यामध्ये बारामतीमध्ये तामखाडा म्हटलं तर अटील ड्रायव्हर आपल्याला दिसतात, अख्ख्या महाराष्ट्राला दिसतात. पण त्याचबरोबर तुमची मित्रमंडळी पण आहेत, या मित्रमंडळींची कशी साथ असते तुम्हाला?
हे मित्रमंडळी असे आहेत, हे चार गावची मित्रमंडळी माझ्या संघ असतात.
बरोबर.
पण पहिले पण खूप म्हणजे जिद्दीनं सगळी जी पोरं असतात सगळे जिद्दीनं माझ्या संघ असतात.
बरोबर
सोनगाव आहे आमचं, साठपट्टा म्हणून गाव एक, साठ्यातली पोरं असते ती, आमच्यातली पोरं असते ती, म्हणजे शेजारी दोन एक गाव आहे ती बारकी छोटी, म्हणजे बरोबर चार गावची पोरं असते संघ.
बरोबर
आणि पोरं पहिल्यापासून आपल्या संघ असते ती, आपल्याला विसरत नाही ती अजिबात.
बरोबर. त्याचबरोबर तुमचे खास मित्र म्हणजे तुमचं जीवाभावाची व्यक्ती म्हणजे अमरदादा, मॅनेजर तुमचे.
आमचं खास मित्र म्हणजे <laughs> मॅनेजर अमरदादा, मॅनेजर म्हणायचं.
काय बोलताय तुम्ही दादांबद्दल?
त्यांचा स्वभाव चांगला आहे आणि ती सगळं म्हणजे पायरं बिरं आपलं ते आमच्या दोघा सगळं विचारून असतं सगळं.
येस,
आणि ती कसं असतं, ह्यांना बी आमच्याशिवाय करमत नाही आणि मला त्यांच्याशिवाय करमत नाही, ही महत्वाचं आहे दोस्तीच.
बरोबर, येस. आता मी जरा अमरदादांकडे होतो. अमरदादा, एक भाऊ, भाऊपेक्षा मित्र आणि मित्रांपेक्षा एक म्हणतात ना, एकमेकांचा एकमेकांवर असलेला विश्वास, आणि ह्या क्षेत्रामध्ये विश्वास ही मोठी गोष्ट आहे. तुमच्या दोघांच्या मैत्रीमधून ती दिसते आहे. काय बोलताय?
म्हणजे आमची मैत्री अशी आहे की आमच्या दोघांचे विचार म्हणजे एकसारखे आहेत ना, त्याच्यामुळं आम्हाला कुठल्या गोष्टीला प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे एखादा पायरा करायचा म्हणा किंवा काय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आटील ड्रायव्हर म्हणजे आमची अर्धी शर्यत आम्ही एक ड्रायव्हर म्हणून अर्धी शर्यत आम्ही आटील ड्रायव्हर म्हणून जिंकलेली असते.
बरोबर
आमच्या असं आहे, जर एखादं मैदान झालं तर अर्ध आमची ताकद आटील ड्रायव्हर आहेत.
बरोबर.
असं.
अटील ड्रायव्हर, दिवसेंदिवस प्रत्येक नवीन तरुण ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये येतोय.
हा, तर नवीन तयार होते.
आपली सुरक्षा, त्याचबरोबर आपल्याला मैदान व्यवस्थित प्रामाणिकपणे कसं खेळायचं हा तुम्ही अनुभव ह्या सगळ्या गोष्टी बघतात आहे. काय सांगू शकता तुम्ही अख्ख्या सगळ्या बैलगाडा प्रेमींना या बाबतीत?
आता काय झाले आत्ताच्या काळाला म्हणजे पहिलं असं नव्हतं. पहिलं कशा गाड्या होत्या 5-5 4-4 पळायच्या, आता काय होतं 10-10 गाड्या आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आणि त्यात नवीन तरुण पिढी भरपूर झाली आहे ह्या खेळात आता.
बरोबर
त्यामुळं काय झालं आता जर रिस्क खेळायला तसं अवघड आहे, कठीण आहे म्हणजे.
बरोबर बरोबर
त्यामुळं म्हणजे आता आणि कसं सांभाळूनच सगळं बघायला लागतं हो, म्हणजे सगळ्या गोष्टी.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आता लय तसं सध्या अवघड आहे, पहिल्या गत म्हणजे आता राहिलं ना, आणि आता रिस्क आहे.
रिस्क आहे.
हां, आताच्या पिढीला गर्दी दाटी जागा आपरी ही गोळ आहे आता, आवरायला जागा हे असं.
बरोबर. हां, ड्रायव्हर तुमच्या बरोबर बघायला गेले तर ही मुलं पण आहेत.
हो, ही पोरांची वाट नाही नाही नाही, मेहनत भरपूर आहे पोरांचं.
मुलांची मेहनत असते, पण एक एक म्हणतात ना की एक मार्गदर्शन असतं की बाबा तू हे कर ते कर, काय असतं?
ना ना, ज्याला त्याला कामं आम्ही वाटून देतो.
हम्म
बैल सोडणार सेपरेट, छकड्याला सेपरेट असते ती, म्हणजे जे जे आपापली कामं वाटून पोरांना असते ती, पोरांना ते एवढंच काम जो आपण नाही, आपण नियोजन आम्ही अमर हे दोघं चौघं आम्ही नियोजन करतो, बाकीच्यांना ज्याला त्याला कामं आम्ही देतो.
बरोबर एक आपल्या ग्रामीण भागातल्या जीवनाला एक या बैलगाड्यामुळे आर्थिक पाठबळ भेटलंय. काय बोलताय?
हा, गती. म्हणजे बैलामुळं कसं आहे आता आताचं, म्हणजे बैल चांगली असली नाही म्हणजे तीच परिस्थिती, म्हणजे परिस्थिती सुधाराय वेळ लागत नाही, बदलती. आणि बैलामुळं नाव होतं, मालकाचं नाव होतं, सांभाळणाराचं नाव होतं, ड्रायव्हरचं नाव होतं, म्हणजे असं होतंय.
नाव होतं.
आणि बैलामुळे चर्चा होती भरपूर, असं आहे.
आणि का मी आता तुमची रजा घेतो आणि का ह्या देवबापाच्या चरणी
धन्यवाद.
खूप म्हणजे तुमची ही जी सेवा आहे अखंड निरंतर राहू दे या महादेवाच्या नंदीला मी प्रार्थना धन्यवाद.
नाही, नाही. धन्यवाद.